गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि <laughs> हे बघा, सकाळची ना मी सकाळीच माहिती का 3 वाजेपासून जागी आहे आणि सकाळी 4 वाजता मी आंघोळ केली आहे.
आणि आणि सांग.
हे 5ला उठले, कारण हे मला सरप्राईज देण्यासाठी काल रात्रीपासून बोलते सरप्राईज द्यायचंय द्यायचंय. बघू आता हे सरप्राईज दिवसभरात कोणतं सरप्राईज देतात म्हणले तर. स्कूटीवर चाललो आम्ही सध्या. आता सध्या 5 वाजले, 5:30. स्टेशनवर गेलो तुम्हाला दाखवा आता काय.
ते बी बोलन सात दोन सात होतं काम.
सकाळी स्टेशनवर आलेलो आहे आम्ही आणि तिकडे ते गाडी लावायला गेले. तर झूम करून दाखवते मी तुम्हाला. मॉर्निंग परत एकदा.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आज आपण चाललेलो आहे एक ठिकाणी हिला सरप्राईज देण्यासाठी. जसं मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की सरप्राईज भेटणार आहे, तर आज एक्सायटेड आहे तू.
खूपच एक्सायटेड. एवढं सकाळी उठून झोप उडून तुम्ही मला एक्सायटेड आहे.
हे बघा, डोळे बिळे एकदम सुजले असतील. सकाळी सकाळी आम्ही आंघोळ करून निघलोय दोघं पण.
तुम्ही 4ला उठले, मी 3 वाजता.
हा, ती ही 3लाच उठली आहे. हिला लवकर उठायला सांगितलेलं मी, तर 3 वाजेपासून उठली आहे, पण झोपलेलीच होती. पण 4 वाजता आम्ही दोघं सोबत उठलो है ना.
टाइम बघते बघते. आंघोळ कोणी केलं लवकर?
मग आंघोळ वगैरे करून हे बघा इकडे अंधारच चालू आहे.
मीच आंघोळ वगैरे लवकर. <laughs> दाखव ना लवकर.
आणि हा, तर चला आपण ट्रेन आल्यावर भेटू.
अंधारच आहे अजून.
ट्रेननीच चाललोय आम्ही. थोडा लांबचा प्रवास आहे, तर त्याच्यामुळे नाही का थोडासा टाइम लागेल. 2-3 तास आपल्याला ट्रेनमध्ये घालवावं लागतील. घालवल्यानंतर आपण पुढे भेटूच. तर चला ट्रेन येण्याची वाट बघू आता. हा, स्टाईल नको मारू, चल चुपचाप.
चला लवकर, टाइम झाला ना, मग बद्दबद होईन आपलं. चला मी माहिती का.
काय होतं माहिती का, आम्ही नाही का जेव्हा लवकर येतो ना स्टेशनला तेव्हा ट्रेन नाही का लेट होते, आणि जेव्हा आम्ही लेट येतो तेव्हा एक्झॅक्ट टायमावर येते आणि निघून पण जाते आमच्या.
पण तुम्ही सेकंड हँड काढायचं पाहिजे, फर्स्ट वाला काल काय काढायला?
असं होतं.
हा
हा, आज गर्दी पण नाहीये, जाऊ दे.
तेच बोलते माझे.
फर्स्ट क्लासचं चांगलं तिकीट आहे. माझी बायको फर्स्ट क्लास ना, त्याच्यामुळे.
आणि काय
बायको फर्स्ट क्लास ना माझी.
आणि माहिती का, मम्मीने मी आता कॉल केला होता. मम्मी बोलते की मी एकटीच घरी येते. मम्मी काय बोलते, विशाल कुठे? मी आणलं म्हणजे विशालचा मोबाईल तुझ्या पाशी कसं काय? मी बोलले माझा मोबाईल त्याच्या पाशी, माझ्यासोबत ते रात्री भांडणं केलेत, मी एकटीच येते रात्रीला. मम्मी झोपेतूनच घाबरली, झोपेतच होती. थांब, लय लय लगेच उठूनच बसली आता डायरेक्ट.
असं मजाक नाही करायला पाहिजे.
म्हणजे थांब तुझ्या सासूला फोन करते मी आता, विचारते तू एकटी कस काय आली बाहेर. लगेच लावणार होते मी याच्या पाशी मोबाईल केला.
चला नंतर भेटू ट्रेन मध्ये.
झालं, बघितलं, समजलं तुम्हाला काय? थोडंफार समजलं असं. <laughs>
मला चढता येत नाही बरं वरती.
हा, तुला चढवतो ना मी पकडून.
मला नाही नाही, मला नाही गर्दीमध्ये नाही चढता येत वरती.
चल
नाही,
चल चल.
मला वाटलं जास्त गर्दी असेल ट्रेन मध्ये सकाळी सकाळी.
कुठे खाली आहे बघा.
आधी फर्स्ट क्लास.
तर कुठं चाललोय आपण आता? तुला माहित पडलं असेल ना आता थोडंफार?
काय ट्रेन मध्ये बसलो आता कुठं चाललं, मला काही किडनॅप केल्यासारखंच नाही तर कुठं पण ते सांगतच नाही अगोदर कुठं गिफ्ट आहे, गिफ्ट आहे.
हिला नाही का आता पण नाही समजलं कुठं चाललोय आपण. ट्रेनचं नाव बिव काही नाही बघितलंय तू? हा, <laughs> इकडचं स्टेशन वगैरे तिला एवढं माहित नाही. चला, उतरलेलो आहे आम्ही
हे कुठं आले?
आणि आता तर तुला माहित पडलं असं आपण कुठं आलोय.
पनवेल. तेच तर म्हणलं, एवढं सकाळी सकाळी कल सुबह पनवेल निकालना आहे.
<laughs> हे बघा, कल सुबह पनवेल निकालना. आणलं का नाही तुला पनवेलला?
तेच म्हणले.
<laughs> तर आता इथून आपल्याला फक्त 5-10 मिनिटाच्या अंतरावर जायचं आहे. आता आपण आलेलो आहे पनवेलमध्ये, खांडेश्वर इथे यांचं ऑफिस आहे. तर आपण तिथे आलेलो आहेत आणि आज आता आपण बघणार आहोत लीगल डॉक्युमेंट्स वगैरे आणि फ्लॅटच्या काय काय अम्युनिटीज वगैरे. आणि आता थोड्या वेळातच आपण जाणार आहोत साईट व्हिजिट करायला आणि फ्लॅट सुद्धा बघणार आहोत. त्याच्या अगोदर पूर्ण डॉक्युमेंटेशन काय काय आहे, डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत की नाही ते सर्व आपण इथे बघणार आहोत. तर आत्ताच फ्लॅटचे डॉक्युमेंट्स बघितलेत, पूर्णपणे क्लिअर आहेत. तर चला आता आपण ऑफिसवरून चाललोय डायरेक्टली आपण साईटवर आणि दादा आपल्यासोबत आहे, ते सर्व आपल्याला डिटेल्स माहिती वगैरे सांगणार आहे. पुढे काय काय कनेक्टिव्हिटी आहे, आपण पनवेलच का निवडलं राहण्यासाठी म्हणजे घर घेण्यासाठी, तर हे सर्व दादा आपल्याला सांगणार आहे. पुढची कनेक्टिव्हिटी जर काही शॉपिंग मॉल आहे साईडला, हॉस्पिटल, परत पुणे आणि मुंबई याला जोडण्यासाठी पनवेल एकदम मध्यस्थानी येते, बरोबर ना दादा?
बरोबर बरोबर.
हा, तर त्यामुळे जास्त कनेक्टिव्हिटी आणि मुंबईचं कसं मुंबईमध्ये खूप जास्त रश आहे, त्यामुळे सर्वजण काय पनवेलकडे आकर्षित होत आहेत, त्यामुळे आपण पनवेल ही सिटी निवडलेली आहे. तर आपण बघूयात पुढे साईटवर जाऊनच.
कसा फ्लॅट आवडतो का नाही आपल्या MAYRAला? आवडेल ना?
बघू आता. हो,
बघूयात अगोदर जाऊनच, साईटवर गेल्यावरच कळेल आपल्याला.
अगोदर नाही सांगू शकत.
दादा तसे दाखवत आहेत आम्हाला, पूर्ण माहिती सांगणार आहे फ्लॅटची.
हे समोर जे तुम्हाला ब्रिज वगैरे दिसत आहेत ना, हे डायरेक्ट एअरपोर्टला कनेक्ट झालेले ब्रिज आहेत.
हा
म्हणजे आता जे आपलं मुंबईच्या एअरपोर्टमध्ये तुम्ही बघितलं असेल, ट्रॅफिकचा इश्यू वगैरे त्या साईडला भरपूर आहे. तसं ही जी तिसरी मुंबई डेव्हलप होते ना, तर तुम्हाला इथे ट्रॅफिकचे इश्यू वगैरे बघायला भेटणार नाहीत.
हो, जास्तच. हा
कारण की जे लोडेड गाड्या वगैरे असतात, ट्रक, आयशर वगैरे, हे डिरेक्ट तुम्हाला ब्रिजवरून एअरपोर्टला कनेक्ट झालेले दिसतील.
हा,
त्यामुळे काय होतं, ह्या भागात ट्रॅफिकचा इश्यू पूर्णपणे कमी झाला आता त्या ब्रिजमुळे.
आणि वेळ सुद्धा वाचेल आपला, खूप सारा वेळ वाचणार आहे या कनेक्टिव्हिटी सोबत, कारण की हायवेज वगैरेचं काम खूप जोरदार चालू आहे इथे.
वेळ पण वाचेल तुमचा. हो,
रस्ते पण छान आहे बरं का, एकदम ट्रॉफिकचा.
हा, आणि एअरपोर्टचं दादा कधीपासून आपलं एअरपोर्टची ओपनिंग होणार आहे?
एअरपोर्ट आता 30 तारखेला ओपनिंग होईल. 30 सप्टेंबरला येणार आपला 30 महिना तारीख आहे ना, तर 30 सप्टेंबरमध्ये इनॉग्रेशन होईल.
हा हा
त्यानंतर रेट्स पण वाढतील. म्हणजे पनवेल आता ऑलमोस्ट जर बघाल तर पनवेल हे वार्षिकचं जर पनवेलचा ग्राफ जर बघाल ना, तर वर्षानुवर्ष पनवेलचे रेट हे वाढतच गेलेत.
हा हा,
वर्षानुवर्ष म्हणण्यापेक्षा प्रत्येक महिन्याला हे पनवेलचे रेट वाढत गेले.
बरोबर बरोबर.
पनवेलचा हा 8 टक्क्याचा ग्राफ आहे. हा 8 टक्क्याला पनवेल ॲप्रिसिएशन देतं, म्हणजे वार्षिक 8 टक्क्याने पनवेलचे रेट हे वाढतात,
म्हणजे दर दिवसेंदिवस रेट वाढत चालले आहेत फ्लॅटचे.
रेट वाढत गेलेत. डेव्हलपमेंट आहे तशी ह्या साईडला, रोडची कनेक्टिव्हिटी.
हा, खूप जास्त ग्रोथ आहे डेव्हलपमेंटची.
हो,
आता इकडे जर बघितलं आपण समोर तर सर्वीकडे आपल्याला बिल्डिंग्सच बिल्डिंग दिसत आहेत. हे बघा, सर्व काम चालू आहे.
ह्या साईडला एअरपोर्ट चालू, काम चालू आहे इकडे.
ह्या साईडला एअरपोर्टचं काम चालू आहे.
पुढे करू आपण.
हा, इकडनं दिसत नाहीये, पण आपण नाही का फ्लॅट बघून आलो ना तर एअरपोर्ट कडे थोडस थांबू आपण. आता दादा हा रोड्स मेन कुठे गोवा लिहिलंय, पुणे लिहिलंय आणि इकडे उरण, आणि हे कशाचं JNPT road?
आता हा जो रोड आहे ना तुम्हाला, हा JNPTचा रोड आहे.
हा हा
म्हणजे इकडे तुम्ही बघाल तर JNPT वगैरे ह्या साईडला खालती येतं.
हा
म्हणजे जो अटल सेतू आता जो नवीन कन्स्ट्रक्शन झालं ना अटल सेतूचं, तर ह्या रोडला अटल सेतूची कनेक्टिव्हिटी भेटली.
हा हा, अरे बापरे.
अटल सेतूची कनेक्टिव्हिटी भेटल्यामुळे काय झालं, मुंबई डिरेक्टली हे कनेक्ट झाले आपल्या नवी मुंबईशी.
हा हा
इथून साधारण तुम्ही मुंबईमध्ये जर जायचं झालं, साधारण तुम्ही एक 25 ते 30 मिनिटामध्ये मुंबईमध्ये जाता तुम्ही इथून शिवडी साईडला.
हा
म्हणजे ही सगळ्यात महत्वाची कनेक्टिव्हिटी आहे. एअरपोर्ट, त्यानंतर JNPT, Atal सेतूची कनेक्टिव्हिटी ही डायरेक्ट आपल्या प्रोजेक्टसाठी भेटले.
हा,
म्हणजे जे तिसरी मुंबई भेटते ना, हो, तिसऱ्या मुंबईला डायरेक्ट कनेक्टिव्हिटी भेटले त्या दोन्ही, एअरपोर्टची असेल आणि अटल सेतूची असेल.
म्हणजे सर्व जवळपासच झालंय. हा हा हा
त्यामुळे असायला डेव्हलपमेंट वगैरे भरपूर झालं. आता पुढे तुम्ही गेलात तर तुम्हाला मोठमोठे प्रोजेक्ट आहेत, मॅरेथॉन एक्झाम सारखे, हिरानंदानी सारखे, वाधवा सिटी सारखे, हे सगळे प्रोजेक्ट तुम्हाला ह्या साईडलाच बघायला भेटतील.
हा हा हा,
जसं जसं आपण पुढे जाऊन भेटेल बघायला.
बघा, म्हणजे सर्व मोठे मोठे बिल्डर्स इकडे आलेले आहेत आणि तेच इन्व्हेस्टमेंट करतायत आणि खूप जास्त ग्रोथ आहे, खूप जास्त लोक आकर्षित होत आहे या पनवेल साईडला, म्हणजे तिसऱ्या मुंबई साईडला. पुढे काय आहे दादा?
पुढे प्रोजेक्ट आहेत मोठमोठे सगळे आता.
मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत, हिरानंदानी सारखे प्रोजेक्ट मोठे मोठे आपल्याला पुढे बघायला भेटतीलच.
हा, पळस्पे फाटा येतं.
तर मी घर घेण्यासाठी पनवेल शहरच का निवडलं माहिती आहे का? कारण की इथे मेन मुंबईपेक्षा खूप कमी रेटमध्ये फ्लॅट मिळत आहेत आणि आता दिवसेंदिवस याची प्राईस खूप जास्त वाढत चालली आहे. जर मला इन्व्हेस्टमेंट करायचं ठरलं तर यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे पनवेल आणि जर मला स्वतः राहायचं ठरलं तर याच्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे पनवेल. त्यामुळे पनवेल सिटी आपण निवडलेली आहे आणि पुणे आणि मुंबई याच्या मध्यभागी असल्यामुळे आपल्याला जास्त फायदा होतो.
आता आपण आलोय हा तिसऱ्या मुंबईतला सगळ्यात मोठा जो रोडची कनेक्टिव्हिटी बोलला जातो आणि एक हब बोलला जातो रोडसाठी, तर हा पळस्पे फाट्यावरती आपण आलोय.
हा
तुम्ही ह्या साईडला बघू शकता, हा जो रोड गेलाय खालती हा डिरेक्टली पनवेलला जातो.
हा हा रोड पनवेलला डायरेक्टली.
इथून साधारण हो आतमध्ये पनवेलला गेला. इथून साधारण पनवेल स्टेशन बघायला एक 5 मिनिटावरती, 5 ते 7 मिनिटावर तुम्ही पनवेल स्टेशनसाठी जाऊ शकता.
हा हा हा
त्यानंतर ह्या साईडला खालती बघू शकता ही वाहनं येतात तिथून. हा गोवा हायवे येतो या साईडला,
हा हा हा
तो आपला हा ओल्ड मुंबई पुणे हायवे जाऊन कनेक्ट करतो.
हा
आता ह्या पळस्पे फाट्यावरती जर तुम्ही बघाल तर ह्या साईडला एक रिलायन्सचा स्मार्ट पॉईंट येतो तुम्हाला, म्हणजे मार्केटसाठी एरिया जो बोलता तुम्ही, त्यासाठी हा तुम्हाला रिलायन्सचा स्मार्ट पॉईंट येतो.
हा हा काय दिसतोय ना. हा
आणि तिथं खालती आपल्याला येताना एक डीमार्ट पण लागेल या साईडलाच.
हा हा म्हणजे सर्व शॉपिंग मॉल वगैरे सर्व जवळपासच आहे आपल्या.
म्हणजे तुम्हाला ह्या एरियामधून इथून आहेत सगळ्या गोष्टी, रोडचे कनेक्टेड असेल, मार्केट्स वगैरे असतील, बसेस वगैरे पण सगळ्या इथून जातात.
हा
एक हॉस्पिटल पण आहे या ठिकाणी.
हा हा
सगळी कनेक्ट तुम्हाला इथून भेटते आणि आपली प्रोजेक्टची ऍक्च्युअल कनेक्टिव्हिटी पण इथूनच चालू होते.
बरोबर बरोबर, ठीक आहे. हे बघा शॉपिंग मॉल वगैरे सर्व साईडलाच आहे आणि हा पळस्पे फाट्याच्या फक्त 5 मिनिटा अंतरावर आपला प्रोजेक्ट चालू आहे. दादांनी जसं सांगितलं आपल्याला साईडला डीमार्ट आहे. हे बघा दादा.
आता आपण ज्या ह्या रोडने चाललोय हा आपला ओल्ड मुंबई पुण्याचा हायवे.
हा बोला. हा
त्यामध्ये तुम्ही दोन्ही साईडला बघू शकता. आता हा 4 लेनचे रोड आहेत.
हा
तर आता हे 4 लेनचे जे रोड आहेत त्या साईडने अजून एक 2-2 लेन वाढतोय गव्हर्नमेंट.
हा
ह्यामधून हे कशासाठी होतंय सगळं, कारण की ह्या रोडला थोडा ट्रॅफिकचा इश्यू वगैरे असतो, तर तो आता पूर्णपणे क्लिअर होतोय ट्रॅफिकचा इश्यू.
हा म्हणजे या साईडनी 2 लेंथ वाढतील आणि त्या साईडनी पण 2 लेंथ वाढतील.
अजून 2 लेन वाढणार आहेत, 2 लेन वाढणार आहेत.
अरे वा.
आणि हा जो रोड आहे ह्यामधून एक MMC नावाचा रोड पण गेला. MMC म्हणजे मल्टी मॉडल कॉरिडॉर.
हा
हा भारतातला सगळ्यात मोठा एक आगळा वेगळा कन्सेप्ट आहे. 126 किलोमीटरचा रोड गेला हा फ्लायओव्हर पूर्ण, विरार टू अलिबाग नावाचा रोड.
अच्छा.
ह्यामध्ये मेट्रोचा प्लॅन वगैरे सँक्शन झालेला आहे. हे सगळे गव्हर्नमेंटचे सँक्शन झालेले प्लॅन आहे.
हा
डेव्हलपमेंटच्या शीट्समध्ये तुम्ही जर बघाल तर या सगळ्या गोष्टी मेन्शन केलेत त्यामध्ये.
हा अच्छा. बापरे, म्हणजे खूप जास्त फास्ट आपण मुंबईला जाऊ शकतो आणि खूप जास्त फास्ट आपण पुण्यापर्यंत पण पोहोचू शकतो.
हा पुण्यासाठी आता मिसिंग लेनचं पण काम चालू आहे.
हा
येणाऱ्या डिसेंबर महिन्यामध्ये मिसिंग लेन पण चालू होते. म्हणजे मुंबई आणि पुण्यामध्ये राहतो फक्त लोणावळ्याचाच घाट, तर तिथे पण त्यांनी मिसिंग लेन सारखं एक नवीन टनल काढलंय आधुनिक तंत्रज्ञान वापरून वगैरे, तर ते पण डिसेंबर महिन्यामध्ये चालू होते.
हा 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 हा. अरे वा, म्हणजे खूप मोठे मोठे प्रोजेक्ट आता चालू होणार आहे.
आता हा समोर जो तुम्हाला ब्रिज दिसतोय हा कोकण रेल्वेचा ट्रॅक आहे.
हा हा
ह्याच्यावरून जे आपले रोहा दिवा पॅसेंजर चालते ते ह्याच्यावरून चालते.
हा
त्यानंतर ज्या कोकणमध्ये जाणारे रेल्वे वगैरे असतील ह्या सगळ्या इथून चालतात.
हम्म,
आता ह्याचा आपल्याला प्लस पॉईंट काय म्हणजे कोकणमध्ये जाणारे जे लोक वगैरे असतील जे पनवेलमध्ये घरं घेण्यासाठी इच्छुक आहेत तर त्यांच्यासाठी हे सोमाटणे जे स्टेशन येतं ना, म्हणजे कोकण रेल्वे ट्रॅकचं, हे आपल्या प्रोजेक्टपासून एक 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती.
हा हा हा.
म्हणजे तुम्हाला इथे लोकलची आता सध्या पॅसेंजर धावतात त्याच्यावरती, बट येणाऱ्या काळामध्ये म्हणजे येणाऱ्या एका वर्षभरामध्ये तुम्हाला हे लोकलमध्ये कन्वर्ट झालेलं दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला लोकल धावलेली दिसेल.
हा. हम्म हम्म.
म्हणजे हे जे स्टेशन आहेत सोमाटणे वगैरे, त्याच्यावरती लोकल वगैरे सगळ्या गोष्टी थांबणार आहेत तिथे.
हा. ठीक आहे. आता आम्ही तर खूप एक्साइटेड आहोत की कधी आम्ही प्रोजेक्टवर पोहोचू आणि कधी फ्लॅट बघू.
समोरून तुम्हाला एक बस पण दिसते, बस आलेली 48 नंबर 58 नंबरची बस असेल ही CB.
हा हा.
म्हणजे ह्या बसेस आहेत 58 नंबर 48 49 नंबरच्या, ज्या बेलापूरवरून येतात इकडे कर्जत खोपोलीला जातात, त्याची आपल्याला कंटिन्यू फ्रिक्वेन्सी आहे या साईडला.
हा. हा.
बसेस असतील, त्यानंतर रिक्षा वगैरे बघा, तुम्हाला रिक्षा पण कंटिन्यू दिसतात, इको गाड्या कंटिन्यू दिसतात या साईडला.
हे कुठे जाण्यासाठी? खोपोली.
ह्या पनवेलला निघा, आता इकडे निघाले ह्या सगळ्या पनवेलला निघाले सगळ्या, म्हणजे
हा हा.
पनवेल, बेलापूर.
खोपोलीवरून निघाले त्या कर्जत खोपोलीवरून, हे तुम्हाला डायरेक्ट पनवेलच्या बस स्टॉपला सोडतात, बस स्टॉपला असेल रेल्वे स्टेशनला सोडतात डायरेक्ट बस.
हा. हा हा हा.
तुम्हाला ह्याची कंटिन्यू ह्या साईडला कंटिन्यू फ्रिक्वेन्सी आहे. म्हणजे का तर ह्या साईडला बघाल तर तुम्ही एक नवी मुंबईमधला सगळ्यात जास्त एज्युकेशनल हब ह्या भागामध्ये तुम्हाला बघायला भेटतो.
हा.
म्हणजे मोठमोठी युनिव्हर्सिटी आहेत, स्कूल कॉलेज हॉस्पिटल आहेत ह्याच भागात, त्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी ट्रान्सपोर्ट इझिली भेटतो इथून
हा. ट्रान्सपोर्टसाठी आपल्याला बसची सुविधा पण आहे, रिक्षा पण आहे आणि ट्रेनची सुविधा पण आहे.
आहे सगळ्या गोष्टी जवळ, एरोप्लेन पण आहे जवळच.
सर्व गोष्टी आहे आणि एरोप्लेन पण आहे. लवकरच ज्यांना फास्ट जाण्याचं असेल त्यांनी एरोप्लेनचा मार्ग निवडावा.
जाणार आहे ना आपण एरोप्लेन.
<laughs> कोण तुला जायचंय? <laughs> जसं दादाने आपल्याला सांगितलं होतं की इथे जवळपासच स्कूल आणि कॉलेज सुद्धा आहे. तर आता हे कोणतं कॉलेज आहे आपण बघूयात.
आता येताना ते तुम्हाला बोललो मी, ते छत्रपती शिवाजी महाराजांची युनिव्हर्सिटी आहे मोठी, त्यांचंच मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे इथे.
हा हा. हा.
त्यानंतर वेलपरचं स्कूल आहे. म्हणजे हा एरिया तुम्हाला आपल्याच प्रॉपर्टीपासून तुम्हाला स्कूल कॉलेज हॉस्पिटल पण नियर बाय आहेत, म्हणजे 5 मिनिटच्या वॉकेबल डिस्टन्सवरती तुम्हाला सगळ्या गोष्टी इथे भेटतात.
हा. हा.
आणि हा जो एरिया म्हणजे स्कूल कॉलेज असल्यामुळे काय झालं, ह्या साईडला तुम्हाला ट्रान्सपोर्ट इझिली भेटून जातं. आता समोर पण तुम्ही बघू शकता रिक्षा वगैरे थांबले तिथे, तर हे कंटिन्यू तुम्हाला फ्रिक्वेन्सी भेटते इथून.
हम्म हम्म. हा, हे बघा. हे बघा, महाराज, मोठे मोठे स्कूल कॉलेजेस आहेत इथे साईडलाच, आपल्या प्रोजेक्टच्या जस्ट साईडलाच आहे ते. हे बघा, आता आपण आलेलो आहेत प्रोजेक्टवर. काही फ्लॅट विकले गेलेले आहेत आणि अजून काही फ्लॅट अंडर कन्स्ट्रक्शन काम चालू आहे. हे साईडची बिल्डिंगचं काम चालू आहे सध्या. आणि दादा, हे विकले गेलेले आहेत ना?
हा, हे पूर्ण आपली टाउनशिप चालू झाली इथून. आता आपण जो बॅक गेट बघितला तिथून आपली पूर्ण टाउनशिप चालू झाली.
हा. हा.
ह्यामध्ये ऑलरेडी बघाल तर आपण आतापर्यंत अराउंड एक 500 ते 550 घरांचं पोझिशन दिले, तर लोक राहतात.
हा.
काही कंस्ट्रक्शनमध्ये आता माझ्या अंडर कंस्ट्रक्शनमध्ये पण साईट चालू आहेत, जसं की आपण 1.5 वर्षामध्ये पोझिशन देतोय, अशा पण साईट चालू आहेत.
हा,
आपण दोन्ही पण बघू त्यामध्ये.
चालेल.
आणि हे अंडर कन्स्ट्रक्शन पूर्ण काम चालू आहे. दादा, पहिले कुठलचं दाखवायचंय, दाखवणार आहे?
आता खाली पण प्रोजेक्ट चालू आहेत आपले, खालती पण जायचं आहे आपल्याला.
अरे हा, त्या साईडला पण आहे.
तुम्हाला पहिल्यांदा मी तुमची मेन कनेक्टिव्हिटी वगैरे कुठून चालू होते सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन करतो.
हा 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 हा
आता आपण हा प्रॉपर्टीच्या आतमध्ये आलो होता. ही टाउनशिप सगळी आपली चालू होते इथून.
हा.
समोर मग बघू शकतो तुम्ही इंडिया बुल सारखा मोठा ब्रँड आहे इथे. ह्या इंडिया बुलचा प्रोजेक्ट आहे.
अरे
इंडिया बुलच्या समोर तुम्हाला एक्सप्रेस हायवे पण दिसतो आपला, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, जो इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर साईड जातो.
हा, इंडिया आणि हा एक्सप्रेस हायवे आहे, म्हणजे आपल्या जस्ट याच्या साईडला एक्सप्रेस हायवे जातोय.
एक्सप्रेस हायवेची पण कनेक्टिव्हिटी आहे तुम्हाला.
हा
तिथून एक 30 मीटरचा सर्व्हिस रोड पण सँक्शन झालाय.
हा
तुम्हाला ह्या सर्व्हिस रोडची पण कनेक्टिव्हिटी भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला हे एक गेट झालं इथे आणि पाठीमागचं बॅक गेट एक झालं.
हा
तुम्हाला समोर अजून जाल तर समोर दोन एंट्रन्स पण आहेत आतमध्ये यायला प्रोजेक्टला अजून.
हा हा. आणि हा रोड ओपन होणार म्हणजे फ्युचर मध्ये?
हा रोड ओपन होतोय. आपण हा तुम्हाला ज्यावेळी सर्व्हिस रोड जाणार नाही इथून त्यावेळी हा रोड आपण ओपन करून देतो.
हा
तुमचं मेन एंट्रन्स इथूनच राहणार आहे.
हा, मेन एंट्रन्स आहे. आपण आलो ते बॅक साईडने आलेलो आहे आता सध्या, पण जेव्हा ह्या सर्व्हिस रोडचं काम होईल तेव्हा हा रोड ओपन होणार आहे.
हा,
आणि या आपल्या प्रोजेक्टच्या साईडला इंडिया बुल्स आणि मोठे मोठे प्रोजेक्ट आता सध्या बनलेले आहेत.
इंडिया बुलच्या बॅक साईडला तुम्हाला सोमाटणे स्टेशन पण, तुम्हाला येताना मगाशी बोललो मी कोकण रेल्वे ट्रॅक, तर इंडिया बुलच्या बॅक साईडला तुम्हाला सोमाटणे स्टेशन पण आहे तिथे.
हा हा. अच्छा, ठीक आहे.
म्हणजे रोडच्या खाली अंडरपासेस आहेत, तुम्ही स्टेशनसाठी जाण्यासाठी रोड्स वगैरे चालू जातात.
स्टेशन. तर चला, आपण पहिले अगोदर आता काय दाखवणार आहात तुम्ही आपण?
पहिल्यांदा साईट बघू आपण प्रॉपर, त्यानंतर तुम्हाला मी सॅम्पल साईट वगैरे सगळं एक्सप्लेन करतो त्यामध्ये.
हा, ठीक आहे, ठीक आहे. आता आपण ही बिल्डिंग जी समोर दिसते ना, त्या बिल्डिंग कडे चाललोय. पण दादा, ही जी खाली जागा आहे, मोकळी जागा, ती कशासाठी आहे म्हणजे?
यामध्ये पण नवीन एक फेज होतो येणाऱ्या फेब्रुवारी मार्च महिन्यापर्यंत इथे आपला नवीन एक फेज होतोय, तो पण आहे आपल्याला विकायला.
हा
समोर पण आपल्याला दिसतो, समोर एक प्रोजेक्ट आहे आपला.
हा
तर जेवढं कंस्ट्रक्शन वगैरे दिसतं, जेवढं बिल्डिंग वगैरे तयार झालं तिथं, पूर्ण इथं आपलं म्हणजे टाउनशिप वगैरे आहे सगळी
हा हा, म्हणजे इकडे फ्युचर मध्ये आता म्हणजे काम सुरू होईल बिल्डिंगच?
कंस्ट्रक्शन होणार. आता इथे जेवढ्या खाली जागा दिसत आहेत ना तुम्हाला, फ्युचरमध्ये सगळीकडे कंस्ट्रक्शन होणार
हा हा, चला ठीक आहे, ठीक आहे. आणि मी काय बोलतो, खूप जणांची रिक्वायरमेंट असते, म्हणजे जर फ्लॅट घ्यायला गेला की वास्तूनुसार दरवाजा ह्या साईडला पाहिजे, पूर्वेकडे, पश्चिमेकडे असं.
प्रॉपर. आता आम्ही सगळ्यात पहिल्यांदा आम्ही एक मराठी बिल्डर आहे.
हा
तर मराठी बिल्डर हे बांधताना पूर्ण वास्तुशास्त्रानुसार फ्लॅट बांधतो. ईस्ट वेस्ट फेसिंग फ्लॅट असतील, त्यानंतर चांगले फेसिंगचे फ्लॅट, ते तुम्हाला ह्या प्रोजेक्टमध्ये आपल्या बघायला भेटतील सगळ्या गोष्टी.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे. तर चला, सगळे वास्तुशांतीनुसारच सर्व काम केलेलं आहे यांनी, मराठी बिल्डर असल्यामुळे. आता पहिलेच बोलले मराठी बिल्डर.
मराठी बिल्डर असल्यामुळे सगळ्या गोष्टी आहेत.
<laughs> हे बघा, इकडनं प्रोजेक्ट सुरू होतोय आता आपला. आणि आता ही ह्या साईडची मोकळी जागा.
आता आपण आलोय हे पूर्ण टाउनशिपच्या मध्य भागामध्ये आलोय.
हा
इथून पुढे समोर दिसतो तुम्हाला हा 1.5 एकरमध्ये एक प्रोजेक्ट आहे आपला.
हा
त्यामध्ये पण टोटल 4 बिल्डिंग असणार आहेत. त्यानंतर तुम्हाला हा जो रोड गेला इथून, हा रोड डायरेक्ट आपला ओल्ड मुंबई पुणे हायवेला आपण एक कनेक्ट करून देतोय.
हा म्हणजे ह्या साईडनी रोड जाणार.
हा, आणि हा आपला एक मोठा सर्कल बनतो इथून, म्हणजे एक चौक बनतो इथे.
हा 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 इथे का?
आपण इथून सर्व्हिस रोडला पण एक रोड खालती कनेक्ट करतोय.
हा
जे तुम्हाला सांगितलं मागाशी 30 मीटरचा सर्व्हिस रोड होतोय, त्याला आपण एक रोड आपण खालती कनेक्ट करून देतोय.
हा हा अच्छा.
इंटरनल आपले साधारण 9 मीटरचे रोड आहेत, म्हणजे 30 फुटाचे आपले इंटरनल रोड आहेत आतमध्ये.
हा हा
एवढे मोठे आपण रोड्स वगैरे देतोय आतमध्ये इथे.
म्हणजे हे बघा, इथून जर आपण इकडे गेला तर पुन्हा मुंबई हायवे, बरोबर ना?
पुन्हा मुंबई हायवेला कनेक्ट होतो ते.
हा, आणि इकडे तुम्हाला इथून दिसत असेल, हा पण हायवे आहे. हे बघा, इकडनं कार जीप्स वगैरे चालली. हा पण हायवे आहे. म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला रोड्स मोठे मोठे दिलेले आहेत. दादा, हे रोड्स किती, म्हणजे किती किती 9 मीटरचे रोड भेटतील आपल्याला या साईड.
9 मीटरचे रोड आहेत हे, 9 मीटरचे वगैरे चालू आहे ती.
हा हा हे पूर्ण काम वगैरे चालू आहे.
तुम्ही पण बोलता बोलता बोला, काम वगैरे सगळे.
आणि हे बघा, आता हे बघा सर्व काम चालू आहे आणि दादा पूर्ण आपल्याला प्रोजेक्टची माहिती देत आहेत.
हे साईड.
टोटल ह्या प्रोजेक्टमध्ये 4 बिल्डिंग आहेत.
हा
तुमची प्लस 7 माल्यामध्ये कन्स्ट्रक्शन करतोय आपण.
हा
ह्या प्रोजेक्टमध्ये चारही बिल्डिंग माझ्या पूर्ण वास्तूनुसार आहेत, म्हणजे ईस्ट वेस्ट फेसिंगचे फ्लॅट असतील आणि पर फ्लोअर आपण 4च फ्लॅट देतोय, म्हणजे जास्त कंजेस्टेड असं पण आपण ह्यामध्ये केलं नाही.
हा हा
पर फ्लोअर 4 फ्लॅट दिले, त्यानंतर एक लिफ्ट दिले आणि एक स्टेअर केज वगैरे दिले आपण.
हा हा
लिफ्ट पण देतोय आपण, लिफ्ट ही पूर्ण ऑटोमॅटिक देतोय आपण, म्हणजे वरती सोलार सिस्टीमचा पण बॅकअप आहे त्यासाठी आणि खाली जनरेटरचा पण बॅकअप दिला आपण त्यामध्ये.
ऑटोमॅटिक. हा, म्हणजे लाईट जाण्याचं काहीच टेन्शन नाही आहे. आणि आम्ही दादा पनवेल का निवडलं माहिती आहे का?
हा
कारण की सर्व इथे म्हणजे अवेलेबल आहेत. जसं की तुम्ही आम्हाला कॉलेज दाखवलं, स्कूल दाखवलं, त्याच्यानंतर शॉपिंग मॉल दाखवले, इथे मुंबई पुणा हायवे दाखवला.
नक्कीच
त्याच्यामुळेच आम्ही हे पनवेल शहर निवडलेलं आहे.
सगळ्या गोष्टी आता अवेलेबल आहेत. आता कसं एक प्राइस कमी आहे, आता सगळ्या गोष्टी आहेत.
हा हा हा
अजून आपल्याला इथे लोकलची कनेक्टिव्हिटी बाकी आहे. तुम्हाला जसं मगाशी येताना सांगितलं असेल सोमाटणे स्टेशन चिखले, ज्यावेळी हे स्टेशन वगैरे सगळ्या गोष्टी होतील तेव्हा प्राइस वगैरे वाढेल.
हा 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 खूप जास्त वाढणार आहेत.
अजून अजून थोडे दिवस आहे त्यामध्ये प्राइस वाढेल. एअरपोर्टचं काम चालू होतं, म्हणजे एअरपोर्ट आता ऑलमोस्ट पूर्ण होतं सप्टेंबर महिन्यामध्ये, त्यानंतर मे बी प्राइस वाढू शकतात.
हा हा हा
तर या सगळ्या गोष्टी असतात डेव्हलपमेंटसाठी फक्त. ज्यावेळी डेव्हलपमेंट प्रॉपर एखाद्या एरियाची होती त्यावेळी नक्कीच प्राइस वगैरे सगळे हाईक होत जाते पुढच्या
हा बरं बरं बरं. हे जेव्हा एअरपोर्टचं उद्घाटन होईल त्याच वेळेस मला वाटतं प्राइस पण वाढेल, खूप जास्त प्राइस होणार आहे.
वाढेल
त्याच्यामुळे आम्ही विचार करतोय की हे लवकरातल्या लवकर बुकिंग करावं.
नक्कीच, बरोबर.
<laughs> बघा, माहिराने लग्न झाल्या झाल्या मस्त तिच्या पावलाने पहिले उद्घाटन केलेलं आहे फ्लॅटचं. दाखव फ्लॅट कसा आहे. हे बघा, एवढा मोठा हॉल दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला MAYRA, त्याच्यानंतर किचन दाखव पब्लिकला.
हे काय किचन इकडे माझ्या मनासारखं किचन पण इथे छान आहे माहिती, सगळं व्यवस्थित, म्हणजे असं तसं इश्यू नाही आहे. छान आहे. बाल्कनी बघा एकदा. किचनला फर्स्ट टाइम बाल्कनी बघते मी, पण आपली तर नाही बाल्कनी.
आता इकडे बाल्कनी आहे आणि तुला भांडे घासायसाठी मस्त आहे. काय तुझं काम जास्त किचन मध्येच असतं ना?
हो. हा.
सर्वात मोठा इश्यू म्हणजे पाण्याचा आणि इलेक्ट्रिक.
हा हा दादा, हिला भांडे घासायला पाणी भेटेल का इथे?
आता पाण्याचं आपल्या इथे कसं आहे, आपल्याला MGPचं आणि MIDCचं पाणी 24 आवर्स पाणी आणि इलेक्ट्रिसिटी आपण देतोय.
हा
आणखी टाउनशिपमध्ये आपण प्रोजेक्ट बांधतो, तर असं नाही की पाण्याचा वगैरे प्रॉब्लेम.
हा
आपण टाउनशिपमध्ये प्रोजेक्ट बांधल्यामुळे हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, पाणी, लाईट वगैरे सगळे ऑलरेडी आपण इथे म्हणजे प्रोव्हाइड केलेले आहे.
हा
त्या पद्धतीने त्याचं प्रोव्हिजन वगैरे काढलेलं आहे सगळे इथं आपण.
हा. बघ आता तुला 24 तास भांडे घासायला, कपडे धुण्यासाठी पाणी इकडे 24 तास आहे, काही टेन्शन नाही पाण्याचं. आणि लाईटेचं पण काही टेन्शन नाही आहे, लाईट पण इकडे.
लाईट 24 आवर्स चालू असते, 24
हा
चालू असते.
आवर्स लाईट वगैरे चालू असते.
हा,
हा. तर चला आता आपण हॉल दाखवूयात.
हॉल तो असं बेडरूम बेडरूम पण एकदम छान आहे.
हॉल झाला, सॉरी बेडरूम दाखवूयात.
पण 1 BHK ना, त्याला छान आहे.
हा, 1 BHK. हे बघा, एवढा मोठा बेडरूम दिला यांनी.
आणि आपल्या बेडरूमला पण बाल्कनी बघा छान. त्याला जॉईंट आहे.
इकडे काम अजून बाकी आहे. आणि इकडे दोन वॉशरूम दिलेले आहेत बाथरूमला.
हा मास्टर बेडरूम आहे
मास्टर बेडरूमचं वॉशरूम दिलंय खालचं, आणि एक दुसरं
शावर
कॉमन.
कॉमन वॉशरूम आहे. हे बघा,
म्हणजे आपली मराठी लोक ज्यांना यूज नाही करता येत ना,
एक वेस्टर्न दिलंय, एक इंडियन असं.
इंडियन पाहिजे सर्वांच्या ह्याच्यामध्ये पाहिजे. आपल्या जे आमच्याकडे गावाकडे त्यांना पण पाहिजे का आपली फॅमिली आली
<laughs>
त्यांना भारी.
तर दादा आता फ्लॅट तर आम्ही बघितलाय. MAYRA, तुला कसं वाटला फ्लॅट?
हो, छान, एकदम भारी आहे.
चांगला आहे ना? हॉल वगैरे, किचन वगैरे सर्व आवडलं?
किचन एकदम छान आहे, टॉयलेट वगैरे, बेडरूम, हॉल मोठा आहे भारी.
म्हणजे आपल्या दोघांना तिघांना राहण्यासाठी चांगलं आहे.
आपली पूर्ण फॅमिली व्यवस्थित बसेल असे.
आणि मायरानी लग्न झाल्या झाल्या तिच्या सासूला आणि सासऱ्यांना घराबाहेर काढून आमच्या दोघांसाठीच फ्लॅट बुकिंग केलेला आहे.
हा का?
<laughs>
दोघांसाठी नाही, पूर्ण फॅमिलीसाठी.
फॅमिलीसाठी आहे का?
हो.
मला वाटलं आपण दोघेच राहायचंय, सासू सासऱ्यांना वेगळं काढून दिलंय तिने.
नाही.
<laughs> नाही ना, असं काही नाही ना?
नाही,
तर दादा आम्हाला फ्लॅट खूप जास्त आवडलेला आहे.
ओके.
बुकिंग अमाऊंट काय भरायला लागेल, काय कसं?
आता आपण साधारण बघा तर 11,000 रुपयामध्ये आपण फ्लॅट होल्ड करतो, म्हणजे बुक करतो फ्लॅट आपण. त्यानंतर एक सिंपल प्रोसेस असते, आपण लोनचे डॉक्युमेंट वगैरे घेतो.
हा हा,
लोन डॉक्युमेंट आल्यानंतर डाऊन पेमेंट पण आपण तुमचं हे रजिस्ट्रेशन ह्याच्यानंतर घेतो, तुमचं लोन प्रोसेस झाल्यानंतर.
लोन प्रोसेस झाल्यानंतर.
लोनचं तुमचं सँक्शन वगैरे झाल्यानंतर तुम्ही डाऊन पेमेंट करता. डाऊन पेमेंट झाले की आपण लगेच रजिस्ट्रेशन पण घेतो आपण.
हा
रजिस्ट्रेशन झाले की प्रोसेस तुमची डिस्बर्स वगैरे फाईल होते. अशी एक सिंपल प्रोसेस आहे, म्हणजे जास्त असं क्रिटिकल पण नाही काय म्हणजे.
ठीक आहे. म्हणजे 11,000 रुपये भरून आपण हा फ्लॅट बुक करू शकतो आपल्या नावावर.
हो,
आणि त्यानंतर मग 11,000 फक्त, पनवेल सारख्या शहरामध्ये 11,000त आपण बुकिंग करू शकतो.
आपल्या नावावर करू शकतो. बाप रे.
आणि त्यानंतर लोन प्रोसेस झाल्यानंतरच आपल्याकडून ते काय बोलतात रजिस्ट्रेशन करून देतील ते.
रजिस्ट्रेशन वगैरे करतो आपण. आणखी त्यामध्ये पण आपण बँकेकडून पण 90 to 95% funding करतो आपण सर्व बँकेतून.
हा ना.
हो.
म्हणजे काहीच टेन्शन नाही आहे, पूर्ण लोन आपलं प्रोसेस आपले भाऊ.
सर्व आपण इन टीम आहे आपली.
हा,
तुम्ही फक्त येऊन फक्त इथे बुकिंग करून जायचे. बाकी तुमची जी म्हणजे प्रोसेस असेल लोनची वगैरे सगळ्या गोष्टी ते आपण स्वतः करतो आपल्या ऑफिसमधून.
म्हणजे सर्व काहीच हेडेक करायची गरज नाहीये, सर्व काम आपले भाऊच करणार आहेत. आपल्याला लोन वगैरेच्या मागे पळायची गरज नाही, फायनान्सवाल्यांच्या मागे पळायची गरज नाही, डायरेक्टली इकडनं सर्व आपलं काम होणार आहे. आणि आम्हाला
लोन पण तेच देणार ना, बाहेरून लोन घ्यायचं काही कामच नाही आपल्याला.
नाही नाही, लोन वगैरे सर्व, हा, सर्व काम आपल्याला सुरळीत चांगल्या प्रकारे करून देणार आहेत.
तेच बोलते.
तर आम्हाला फ्लॅट तर खूप जास्त आवडलाय. आता आपण जाऊ ऑफिसमध्ये आणि काही अजून लीगल म्हणजे जसं की लँडचा काही इश्यू आहे का ते बघूयात. त्याच्यानंतर रेरा रजिस्ट्रेशन आपण पहिले नंबर चेक करूयात, कारण की आम्हाला फ्लॅट घ्यायचा आहे दादा, तर आम्ही पूर्ण इन्क्वायरी करूनच घेऊ, बरोबर ना?
नाही, ते डॉक्युमेंट बद्दल जर बघाल ना तुम्ही, डॉक्युमेंट हे पूर्ण क्लिअर आहे, कारण SBI सारखी बँक आपल्याला फंडिंग करते.
हा. हम्म.
पूर्ण प्रोजेक्ट हा लिगल आहे आपला. MSRDC आणि रेराचा अप्रुव्हल आहे आपल्याला.
हा.
त्या प्रोजेक्टसाठी सर्व नॅशनल बँक लोन वगैरे देतात. त्यामुळे तुम्हाला डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम कुठे येणार नाही. लँड पार्सल जर बघायला गेलं तर 7/12 पण हा आपल्या प्रॉपर्टीच्या नावाने आहे.
हम्म. हा हा.
म्हणजे यामध्ये तुम्हाला लँडचा पण कोणता प्रॉब्लेम येणार नाही. हा स्वतःचा प्रोजेक्ट आहे आपला, अशा पद्धतीने.
हा हा हा. तर चला आपण जाऊयात ऑफिसमध्येच आणि बघूयात त्यांचं लिगल डॉक्युमेंट्स वगैरे सर्व चेक करतो अगोदर मी, त्याच्यानंतर बुकिंग अमाऊंट भरतो आणि लवकरच बघूयात फ्लॅट बुकिंग करतो की नाही. हा, तुला आवडलंय ना नक्की?
आवडलंय.
चला ठीक आहे. चला दादा, आता फ्लॅट लॉक करून घ्या. त्याच्या अगोदरच माझा एक प्रश्न होता की आता सर्व काही झालं, हिचं भांडे घासण्याचं झालं, 24 तास पाणी
ओके.
पण आपल्या गिफ्टच तर राहिले नाही.
आहे, लाईटचं झालं, पण आता लहान मुलांना खेळण्यासाठी काही गार्डन वगैरेची सुविधा आहे का आपल्याकडे?
आता पूर्ण हा प्रोजेक्ट आपल्या टाउनशिपमध्ये असल्यामुळे ना आपण यामध्ये तुम्हाला एक गार्डन देतोय, एक मंदिर पण देतो आपण, शिव मंदिर देतो आपण.
हा. अच्छा.
त्यानंतर चिल्ड्रन एरिया असेल, सिनियर सिटीजन असेल, त्यानंतर स्ट्रीट लाईट वगैरे देतो, इंटरनल रोड बांधून देतो आपण.
हा.
आणि सगळ्यात महत्वाचं, आपण प्रोजेक्टमध्ये 7 माळ्याच्या वरती आपण सोलार सिस्टम पण बसवतोय, सोलार पण बसवतोय आपण.
हा. सोलार पण बसवतात म्हणजे? अरे वा वा.
ह्या सगळ्या गोष्टी आपण ॲम्युनिटी मध्ये देतो, प्रोव्हाइड करतो आपण.
म्हणजे गार्डन झालं, सोलार झालं, त्यानंतर swimming पूल आहे या.
Children play area, swimming pool वगैरे नाही आपण बेसिक ॲम्युनिटी देतो सगळ्या आपण.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे लाईट्स वगैरे, स्ट्रीट लाईट वगैरे हे आपल्याला प्रोव्हाइड करणार आहे आणि जॉगिंग ट्रॅक वगैरे.
हा, जॉगिंग ट्रॅक, वॉकिंग ट्रॅक वगैरे आहे सगळं यामध्ये. हो.
ठीक आहे. तर सर्व डॉक्युमेंट्स वगैरे बघितले आता आणि साईट सुद्धा व्हिजिट करून आलो. आणि त्याच्यानंतर आता आम्हाला फक्त प्राइसिंग सांगा दादा, प्राइस कसं आणि लोन कसं करणार आहात?
ओके.
हा.
आता प्राइसिंग विषयी सर जर बोलाल तर प्राइसिंग आपल्याकडे 1 BHK around एक 30 लाखापासून आपल्याकडे चालू होतो.
हा.
ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेज आपलं, त्यामध्ये स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन हे सगळ्या गोष्टी, हां, त्यामध्ये सगळ्या गोष्टी येतात.
30 लाखापासून.
आणि आपण सर्व बँकेपासून म्हणजे SBI पासून सर्व बँकेपासून आपण फंडिंग करतो.
हां
म्हणजे अराउंड बघाल तर 90 to 95% funding ह्या सर्व नॅशनल बँक आपल्याला फंडिंग करतात.
हां, जसं की तुम्ही SBI वगैरे सांगितलं ते
हां, जसं तुम्हाला आपण मगाशी साईडवरती सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या, तसं पण तुम्हाला हे SBI पासून सर्व बँक आपल्याला ते फंडिंग करतात अशा पद्धतीने.
क्लिअर केलंय. हां हां. आणि जर मला म्हणजे आता घरी जाऊन मी सगळ्यांची राय वगैरे घेतो, मम्मी पप्पांना कसं वाटेल, काय वाटेल, त्यांना व्हिडिओज वगैरे दाखवतो.
ओके.
मी व्हिडिओ सुद्धा शूट केलेला आहे. तर आपल्याला बुकिंग करायची असेल तर काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आमच्या ऑडियन्सला पण तुम्ही प्रोव्हाइड करू शकता का?
हां, कॉन्टॅक्ट नंबर तर तुम्हाला मी आहेच माझा तुमच्याकडे, तुम्ही स्क्रीनवरती वगैरे शेअर करू शकता तशा पद्धतीने.
हां, ठीक आहे, मी स्क्रीनवर टाकून देईल कॉन्टॅक्ट नंबर.
हां, अशा पद्धतीने मग आहे ऑफिसमध्ये.
हां हां, खूप छान होता, खूप छान. म्हणजे तुला आवडला का MAYRA?
खूपच आवडलाय.
<laughs> म्हणजे एवढ्या लो बजेटमध्ये खूप चांगल्या सुविधा आणि सर्व चांगलं, म्हणजे एवढ्या कनेक्टिव्हिटीज आपल्याला भेटतायत, सर्व काही भेटतायत, तर खूप आवडला आम्हाला हा फ्लॅट.
नक्की नक्की.
सर्व काही सर्वच अवेलेबल नाही तिथं, स्कूल, बस, हॉस्पिटल.
हा, जवळपासच सर्व अवेलेबल आहे, त्यामुळे कनेक्टिव्हिटी खूप जास्त आहे.
कनेक्टिव्हिटीच्या हिशोबाने वगैरे सगळं म्हणजे काय लय जवळ आहे सगळे.
हा, आणि पनवेलची ग्रोथ पण खूप फास्ट होते, फास्ट लेवलला होते.
होय,
म्हणजे तिसरी मुंबई झालंय तर खूप फास्ट ग्रोथ होते.
फास्ट ग्रोथ होते पनवेल आता.
हा, आणि पुण्यामध्ये जायचं झालं तर लवकरात लवकर आपण पोहोचू शकतो आणि बिना ट्रॅफिकचं, आणि मुंबईमध्ये पण पोहोचू शकतो बिना ट्रॅफिकचं असं आहे.
कनेक्ट होतो आपण, बरोबर. बरोबर.
त्यामुळे आम्ही विचार केला की पनवेलमध्ये एकदा शिफ्ट होऊन जाऊ.